नमस्कार मैत्रिणींनो, प्रियांशी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज एक स्पेशल पदार्थ बनवणार आहे. हे आहे आळूचं पान आणि अशी माझ्याकडे आणखी 4-5 आहेत. तर आज आपण आळूवडी बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी ही 4-5 पानं घेतलेत. तर पानं घेऊन मी हे त्याच्या जे शिरा आहेत त्या वाटून घेतल्यात, त्याला थोडंसं पेस्ट केलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून आणि त्याच्यानंतर हे थोडेसे लाटण्याने किंवा अशा जड वस्तूने तुम्ही त्याला असं ठेचून घेऊ शकतात. तर आळूवडीचं बॅटलसाठी आपण आता इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं जिरं टाकलेलं आहे, आणखी मग त्याच्यामध्ये लाल तिखट, त्याच्यानंतर हळद, हे थोडंसं गूळ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि ही एक वस्तू आहे की बरेच जण चिंच टाकतात किंवा मग हे मी आमचूर घेतलेलं आहे. चिंच ही टाकू शकतात आणि साखरही टाकू शकतात, पण मी गूळ टाकणार आहे. आणि त्याच्याबरोबरीनेच फक्त हा लसूण वाटून घेतलेला आहे, तो लसूण टाकणार आहे. आणि खूपच टेस्टी अशी होते. आतापर्यंत मी भरपूर वेळा केलेली आहे आणि माझ्या मुलाला खूप आवडते आळूवडी. त्याने ती पानं आणलेली आहेत आणि करायला सांगितलेलं आहे. तर इथे मी आणखी एक वस्तू त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, जी की हे सगळं ह्याच्यात टाकणार आहे. आणि ह्याच्यात आणखी एक वस्तू टाकणार आहे, ती म्हणजे की पांढरे तीळ. हे पांढरे तीळ आहेत आणि हे तुम्हाला आवडले तर तुम्ही टाकू शकतात, ॲड करू शकतात किंवा अन्यथा नाहीही टाकले तरी चालतील, पण टाकल्यानंतर खूपच छान चव येते. आणि साखर किंवा गूळ मिक्स केल्यानंतर त्याला एक तिखटपणा आणि गोडसरपणा अशी वेगळी टेस्ट येते. तर ह्याच्यात तुम्ही थोडंसं तेलसुद्धा ॲड करू शकतात. तर मी इथे थोडंसं तेलसुद्धा त्याच्यात ॲड करू शकते. आणि हे जे बॅटल आहे ते आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून एक थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. पाणी टाकून आणि थोडंसं कालवून घेऊन थोडं जाडसरच, एक अगदी पातळसुद्धा नाही करायचं आहे. तर इथे मी हे थोडं थोडं पाणी टाकते आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटल तयार केलेलं आहे आणि हे खूप जास्त जाड पण नाही आहे, खूप जास्त पातळ पण नाही आहे. आणि अशा पद्धतीने आता हे पूर्ण असं पानाला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पानाला हे असं बॅटर लावून घ्यायचं आहे आणि थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता हे ह्या बाजूने पान आहे, आता हे दुसरं जे पान आपण घेणार ते त्याच्या उलट्या साईडने असं ठेवायचं आणि अशा पद्धतीने असं प्रत्येक एक पानाला पूर्णपणे बॅटर लावून घ्यायचं व्यवस्थित.
तर मी इथे संपूर्ण बॅटर जे होतं ते पूर्णपणे सर्व पानांना व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याची अशी घडी करायची, थोडंसं असं दुमडायचं आहे दोन्ही बाजूंनी आणि त्याचा रोल करायचा आहे. असं व्यवस्थित असं दुमडायचं आहे आणि त्याचा रोल करायचा आहे. पानं इतकी मोठी होती की ती माझ्या व्हेजिटेबलच्या पॅडवरती पुढतसुद्धा नव्हती, इतकी मोठी होती. आता ह्याचा असा व्यवस्थित पद्धतीने रोल करूया. तर अशा पद्धतीने हा रोल केलेला आहे. हे तुम्ही असंचही शिजवू शकतात किंवा मग तुम्ही ह्याला धागासुद्धा बांधू शकतात. तर आता मी इथे एक इडलीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे साधारण आपल्या अंदाजानुसार आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवते. झाकण ठेवल्यानंतर आपण जी आळूवडीचा रोल केलेला आहे तो रोल इकडे ठेवून देऊया आणि त्याच्यावर तुम्ही थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता. आपला हा रोल असा व्यवस्थित ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावर थोडीशी तेलाची धार तुम्ही टाकू शकता, थोडंसं तेल करून टाकू शकता, जेणेकरून ही त्याला खूप चांगली स्टीम येईल आणि चिकटणार नाही. तर त्याला आपण आता वरतून झाकण ठेवूया आणि एक 15 ते 20 मिनटं स्टीम घेऊन घेऊ.